गेल्या अनेक वर्षांपासून वडवली गावचे गावप्रमुख व भारतीय जनता पार्टीचे नवनाथ पाटील यांचे निवासस्थानी गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दहा दिवस उत्सवामध्ये अनेक प्रकारचे भजन, कीर्तन तसेच लहान मुलांसाठी मनोरंजन कार्यक्रम आयोजित करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून पाटील कुटुंब हे समाजसेवेमध्ये सक्रिय आहेत. तसेच वडवली गावचे गावप्रमुख या नात्याने सर्व जनतेला सोबत घेऊन सर्व पक्षीय, सर्व धर्मीय एकत्र येऊन हे आपला उत्सव साजरा करत आहेत. सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसाद भंडाराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी हजारोंच्या संख्येमध्ये विभागाचे नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली व प्रसादाचा लाभ घेतला. तसेच कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार नरेंद्र पवार, मोहना मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर तसेच मान्यवरांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. नवनाथ पाटील व त्यांचे कुटुंबातर्फे सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. बाप्पाचरणी प्रार्थना करण्यात आली. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत नवनाथ पाटील यांनी केले. Bureau report, Indian T V news.